मॉर्निंग झालेली आहे आणि आज आहे 18 ऑगस्ट आणि शावीचे आजोबा शावीला भेटायला येणार आहेत आणि कारण की त्यांना 22 ऑगस्टला शावीचा बड्डे आहे आणि बाबांना सुट्टी नाही आहे. तो आता आजी बाबा येणार आहेत शावीला भेटायला. आजी राहणार आहे तिच्या बड्डेपर्यंत आणि बाबा स्पेशल शावीसाठी भेटायला येते. शावी, कोण येणार आहे?
बाबा.
बाबा येणार आहेत. तू एक्सायटेड आहेस बाबांना भेटायला? तू आता कुठे चालली? बाबांना आणायला चालली? सो आता आम्ही चाललोय दोघं पण बाबांना आणायला रेल्वे स्टेशनला. हे आहे आमचं चिपळूण रेल्वे स्टेशन. शाहू, इकडून ये, इकडून ये. असा. पुन्हा कुठे चालले तू?
बाबा.
बाबांना आणायला चालले? काय बोलते, बाबा येणार आहेत तुझे? होय काय? कसे येणार आहेत बाबा? असे येणार आहेत. चल चल, आले बाबा, चल चल, बाबा आले. कोण आले? बाबा आले. बाबा कुठे आहेत बाबा? आपण बाबांना भू करूया. चल ये, बाबांना भू करूया. ते बाबा दिसले का? ते बाबा बघ, ते बाबा समोर, ते बघ, ते बघ, ते बघ. कोण आहे?
चला चला चला.
जाते बाबांकडे. इकडून इकडून. कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
आजी. कोण?
कोण आहे? आणि ही कोण आहे? ही कोण आहे?
आजी मान.
हा.
तुला खाऊ देते हा मी. तुला माझ्या खाऊ देते हा.
हो हो, शावी हुशार आहे एकदम, एकदम मजा आहे शावीची. अगो बाई, अगो बाई, आस, अगो बाई, अगो बाई, कसं कसं करते, कसं करते? काय काय आणलं आजीने बघ. अगो बाई, आजीने खायला बघ आणलंय. लाडू शिवाय दुसरं काय नसणार. अगं बाई, शावीला आवडणारे लाडू आजीने आणलेत. हो, लगेच खायला पण बसली शावी. वा वा वा, मजा आहे, मजा आहे, त्या पोरगीची मजा आहे.
श्रावीसाठी बाबांनी गिफ्ट आणले.
मी काढून देऊ का तुम्हाला? नाही निघणार ती.
काय आणले गिफ्ट?
शावीला आणलंय. काय आणलंय शावी? बघ, पिल्लूला आणलं.
बाप रे.
मम्माची आहे ना चेन तशी पियूची माझ्या. मम्माची पण आहे की नाही चेन?
तू माझ्या हात लावतोस ना.
साई, कोणी आणलंय? कोणी आणलं?
बाबा.
होय बाबा ना आजी आजी पण आहे त्याच्यात.
बाबाने आणली चेन.
आजीचा काय विषय नाही, आजीचा नाही. बाबाने आणला.
विषय का नाही बरं?
बाबाने आणला पिल्लू. बाबा.
ते लाडू कडक आहे का? ती चोळायचा प्रयत्न करते.
नाही, सॉफ्ट किती झाले?
पिऊ खा चल.
श्रावी, बाबांना thank you बोल. पप्पी घे बाबांची, पप्पी घे.
Thank you.
उठ.
नंतर घे, नंतर घे, आता नंतर घे.
ओ.
असं कर बाबांना.
हा, असं कर, लांबून कर, हा कर.
खाण्यात मग्न आहे. काहीतरी गिफ्ट मला देखील आणलेलं आहे. हे दोन शर्ट मला आणलेले आहेत सासू सासऱ्याने माझ्या. सो माझी देखील मजा आहे. बड्डेचे गिफ्ट का माझ्या?
बर्थडे कर.
हा, thank you, thank you so much. So बड्डेचं gift दिलं आहे मम्मी पप्पांनी मला. छान आहे. ठीक आहे सोना. अगं, सगळं बाबांनीच आणलं, आजीने काहीच नाही आणलं. किती छान दिसतेस तू.
बोल आजी.
अरे वा, अरे वा, वा, वा.
हा. आजी.
छान दिसते. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा.
काढा आता ते सगळं.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे इथं उभी राहा सोना. पिलू, ओय, अगं इथे उभी राहा.
भाव
हा फोटो काढतो तुझा मी. छान, इकडे उभी राहा. इथे, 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 इथे. हा, इथे, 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 इथे. हा, 1 2 3.
करतो ना आपण.
इकडे बघ, स्माईल. हा, असं छान दिसते. शावीला बाबांची पप्पी घ्यायला सांगितलंय. बघ आता कशी पप्पी घेते. बाबा झोपलेत. Happy birthday to you, happy birthday dear Shravi, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday. हा, चेंज चेंज ए पिल्लू चेंज झाला, पिल्लू चेंज झाला.
बापरे,
पिल्लूला आम्ही असं करू.
काय तो चेहऱ्यावर स्माईल बघ. हा, किती वेळा कट करणार?
हा,
बस.
बाबांना भरवा, बाबांना.
बस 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 बस.
ए बस बस बस, कानाची ताडली बघा तिचे.
हा, बस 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 पिल्लू.
साई, बाबांनी काय दिलं तुला?
चेंज काय रे पिल्लू?
बाबांना पद आता एकदा.
हा,
चला तर बाबांना पप्पी दे पटकन.
बस बस बस. हा, ठेवून द्या. पाहू द्या, पाहू द्या, पाहू द्या,
पद.
थांब, बाबांना प दे.
पाहू द्या पिल्लू. पे पे द्या. अरे प अ.
बस बस.
मम्माला पकड, मम्माला. पकड पकड, मम्माला पकड, मम्माला पकड.
पकड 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 पकड.